नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. धरणे आंदोलन सुरू झाले असता या ठिकाणी एस टी चांदूर रेल्वे येथील बस आगारातील एस टी कर्मचारी पूर्णपणे या धरणे आंदोलनात सहभागी सुद्धा झालेले आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असता संपाचं त्यांनी एक प्रकारचं हत्यार सुद्धा खुपसलेलं आहे आणि त्यांच्या विविध मागण्या आहे, जसं की नवीन बसेस, विविध मागण्या, वि- त्यांचं वेतनवाढ आणि या संपामुळे प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांचे जसे अ, प्रवाशांचे हाल बेहाल सुद्धा होत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पूर्णपणे एस टी लाल परीची चाके थांबलेली आहे आणि हे लाल परी पूर्णपणे चांदूर रेल्वे डेपोतील असून या आणि चांदूर रेल्वे डेपोतील हेच ते कर्मचारी यांच्या अनेक यांच्या अनेक मागण्या आहे. किती दिवस चालणार, काय चालणार आणि त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांच्याचपासून आपण जाणून घेऊया.
आज दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र एस टी कामगार कृती समितीच्या वतीने अ, धरणे आंदोलनाचा कार्यक्रम अ, राबविला जात आहे. त्यामुळे आगारा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आगारातील अ, सर्व कामगार धरणे आंदोलनात सहभागी झालेले आहे. म- मागच्या सात ऑगस्ट रोजी प्रशासनाने आमच्यासोबत बैठक लावून अ, काही प्रमाणात मागणी मान्य करण्याचे ठरले होते. त्यानंतर त्यांनी वीस तारीख बैठकीची तारीख दिली होती. वीस तारखेपर्यंत, कालच्या दोन तारखेपर्यंत आम्ही प्रशासनाची वाट पाहिली का बा आमच्या मागणीवर काहीतरी तो- तोडगा निघेल, परंतु प्रशासनाने आमच्याकडे गं- गंभीर्याने काही दखल घेतलेली नाही, पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला हे सणासुदीच्या काळामध्ये प्रवाशांना विनंती करून
आजचा जो म्हणजे पोळ्याचा दिवस आहे आणि पोळ्याच्या दिवसामध्ये आणि आज शाळा पण सुरू होती. अक्षरशः शाळा सुरू असताना विद्यार्थ्यांचे सुद्धा हाल बेहाल होत आहे आणि पुन्हा म्हणजे प्रवासी सुद्धा काही थांबलेले आहेत. तुमच्या डेपोमध्ये काय सांगाल?
याला सर जबाबदार प्रशासन आहे. आम्ही प्रशासनाला वेळ दिली होती. प्रशासन आमच्यासोबत वीस ऑगस्ट रोजी मीटिंग लावण्याचं ठरलं होतं, परंतु त्यांनी अजूनपर्यंत मीटिंग लावली नाही. आश्वासन देऊन त्यांना आम्ही तीन तारखे नोटीस दिली होती, जर तुम्ही आमची मागणी मंजूर केली नाही, मीटिंग लावली नाही, तर आम्ही आमचं धरणे आंदोलनावर आम्ही ठाम राहू. आम्ही प्रवाशांची अं, माफी मागतो. आम्ही पहिलेच अं, सांगितलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या. प्रवासी आमचं दैवत आहे आणि गणेश जाणारे भक्त सुद्धा आमचे दैवत आहे. आम्ही आजपर्यंत प्रशासनाची वाट पाहून प्रशासनाने आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रशासनाला लाडकी अं, बहीण प्यारी आहे, लाडका भाऊ प्यारा आहे, पण आमचा एस टी हक्काचे जे पैसे आहे, आमचा सोळा दोन हजार सोळापासूनचा महागाई भत्ता थकीत आहे, घरभाडे भत्ता थकीत आहे, रेट ऑफ इन इन्क्रीमेंट थकीत आहे. यावर कोणत्याच प्रकार प्रशासन अजून पण तो या आजपर्यंत अजून कोणता तोडगा काढला नाही. आमची मागणी प्रामुख्याने एकच आहे, राज्य शासनाप्रमाणे आमच्या एस टी महामंडळ पगार व्हायला पाहिजे. ज्या ज्या वेळेस एस टी महाराष्ट्र राज्यात स- संकट कोसळला जाते त्या त्यावेळी एस टीचेच कर्मचारी धावून जातात. कोरोनाच्या काळामध्ये एवढी मोठी म- म- पर परक्या राष्ट्रातले मजूर प- पोचवण्याचं काम आमच्या एस टी महामंडळानंच केलं. त्यामध्ये सुद्धा आमचे तीनशे भाऊबंद कोरोना होऊन, कोरोनाबाधित होऊन मृत पावले, त्यांचे कुटुंब उळाल पडले, तरीसुद्धा आमची दखल घेत नाही. त्यामुळे हे आजचं आम्हाला धरणे आंदोलन करण्याचं उग्ररूप धारण करावं लागलं.
रुपेश राऊत, वाहक, CHANDUR रेल्वे आगार. आज रोजी तीन नऊ दोन हजार अठरा रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. याचे कारण असे की सरकारचं आमच्या कर्मचाऱ्यांवर कोणतंच लक्ष नाही आहे. आम्हाला असं वाटते की आम्ही हे महाराष्ट्र राज्याचे क- कर्मचारी आहो की नाही आहो. कितीतरी वर्ष झाले ह्या मागण्या प्रलंबित आहे, त्याकडे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. याआधी सहा महिने आम्ही स्ट्राईक केला, आमच्या सोळा मागण्या माग मंजूर झाल्या होत्या, तरीही त्या अजूनपर्यंत भेटलेल्या नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. तरी सरकारला विनंती आहे, प्रामुख्याने त्यांनी आम्हाला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे आणि ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मंजूर कराव्या.
वाहक गिरीधर घावट, CHANDUR रेल्वे आगार. मागं आम्ही सहा महिने सुद्धा संप केला होता, त्यावेळेस सुद्धा आमच्या मागण्या होत्या. त्या मागण्या फक्त मान्य केल्या म्हणून सांगितलं, पण अद्याप त्यावर काही तोडगा निघालेला नाही आहे. त्यामुळं आम्हाला आज रोजी सुद्धा धरणे आंदोलन करावं लागलं आणि याची अ, पूर्वसूचना सुद्धा कल्पना आम्ही दिली होती शासनाला, पण त्याच्यावर आजपर्यंत त्यांनी तोडगा काढलेला नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे थोडंसं धरणे आंदोलन करावं लागलं. याच्यामध्ये आमच्या प्रवाशांचं आणि गौर गण गौरी गणपती अ, येथे जाणाऱ्या प्रवाशांचं थोडा त्रास होत आहे. त्याच्याबद्दल आम्ही कर्मचारी या नात्यानं एस टी महामंडळाच्या वतीने माफी मागतो आणि बस.
एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना, अनेक योजना राबवत आहे, पण जे हक्काचे मागणी करताय म्हणजे ते एस टी महामंडळ, त्यांना अजूनपर्यंत हक्क मिळाला नाही. म्हणून आज CHANDUR रेल्वे डेपोतील संपूर्ण लालपरीचे चाके थांबलेली आहे आणि हेच ते संपूर्ण वाहक आणि चालक यांनी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तर अशा प्रकारे या संपूर्णपणे माहितीनुसार यांची जी मागणी आहे ते शासनाने पूर्ण करावी असं, असे यांचे मत आहे. आणि त्यामुळे बघत रहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.
महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीचा राज्य शासनाप्रमाणे वेतन, राज्य शासनाप्रमाणे वेतन, महागाई भत्ता थकबाकी, घरभाडे भत्ता थकबाकी, राज्य शासकीय वेतन असा कसा देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हर जो जुल्म की टक्कर में, हर जो जुल्म की टक्कर में. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीचा. राज्य कर्मचाऱ्यांना वेतन, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन.